तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी महेश भानशे आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण चिंचगरमध्ये. चिंचगरमधल्या शेतकऱ्यांची अवस्था कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर चला तर मित्रांनो, आपण आता जाणार आहोत, आपण खाली शेतामध्ये जातो आहे आणि शेतामधले शेतकऱ्यांच्याकडे जाणून घेऊया, त्यांची परिस्थिती काय ते बघूया आपण आणि तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओला आणि कंटिन्यू व्हिडिओ लावा. आज कालपासून जरा पावसाने शांतता घेतलेली आहे आणि आज लोक बरीचशी लोक शेतात काम करतायत. बघूया, 2-3 दिवस पाऊस भरपूर होता, पावसामुळे बघूया शेताची व्यवस्था काय झाली ते आपण. चला चला आपण जवळ बघूया काय लोकांची परिस्थिती आहे ती. आणि आपण फक्त तिकडून बघतोय, पण शेतकऱ्यांच्या जवळ बांधावर जाऊन आपण प्रत्यक्षात त्यांची पाहणी करतोय. आणि बऱ्यापैकी इकडे आज हे बघा, संपूर्ण पाणी आहे. या चिखलातून भात वगैरे आहे ना, तो सगळा वरती नेला आहे. 2 दिवस पाऊस आणि लोकांनी पाऊस नसल्या कारणानं आज लोक बघा चिखलातून काम करतात. आपण प्रत्यक्षात बांधावरून जाऊन काम बघूया. चला बरं सर्व हो बाय हो, ही अशी परिस्थिती आहे. तर अजून आपण जवळून बघतोय. आज प्रत्यक्षात बघा लोकांचे पाय बघा किती रोवतात चिखलामध्ये. हे बघा, एवढी अशी परिस्थिती आहे चिखलातून भात काढून. आणि हे दादा आता शेताच्या बांधावरून घेऊन जातात थोडे थोडे भारे.
आता पैसेच गवतील. आता पैसे गवतात का रुपये गवतात ते? <laughs> भात तर घरात जाऊन दे. तर बघा अशी परिस्थिती आहे बघा. तेव्हा एवढ्या चिखलातून पाय रोवतात आणि सर्व थोडा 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 शेताच्या बांधावर इकडे घेऊन येतात. आपण प्रत्यक्षात जवळून दृश्य बघतोय. हे बघू शकता तुम्ही, महिला पुरुष वगैरे सगळे. आज जर पावसाळी जरा शांतता आहे, पडलाय थोडाफार सकाळपासून, कालपासून. काल 4 वाजता पाऊस पडला होता, पण आज दिवसभर पाऊस नसल्या कारणानं लोकांना आज दिलासा मिळाला आहे. परंतु परिस्थिती अशी आहे की शेताच्या बांधावरून घरी कधी भात जाईल ही काळजी आहे. सकाळी 7 वाजता पहाटे लोक इथे आलेत. आज संध्याकाळचे साधारणतः 5 वाजले तरी पण लोक अजून शेतामध्येच आहेत. अजून तरी पण म्हटलं तर उजेड असल्या कारणानं लोकांना काम करायची हौस आहे, पण आता काय करणार शेताच्या.
काय दादा, पाणी हे झालं हो.
दादा, किती दिवस झाले, काय सांगाल तुम्ही? किती दिवस झाले हा पाऊस पडतोय?
हा पाऊस आहे, 15 दिवस पाऊसच आहे हो.
होय ना?
काय 15 दिवस पाऊस असून आता आमच्याकडे म्हणजे अशी परिस्थिती आहे, दाणा येऊन आम्हाला खायला मिळत नाही.
बरोबर.
अशी परिस्थिती आमची.
आज एवढी वर्षभराची मेहनत आपली वाया जाते अशी म्हणायला हरकत नाही.
हा, वर्षभराची मेहनत. आता हे बाहेरून लोक आणून कामकाज चालू करलंय.
हो, परत हा एक दिवसाचा चोंडा कापायला जवळजवळ 7-8 दिवस, 10 दिवस जातात अशी परिस्थिती.
हा, 10 दिवस जातात, 10 दिवस. कमीत कमी त्याला सुकवण्यासाठी न्यायला 5 ते 10 मिनिटं लागतात. इतका बाहेर अंतरावर न्यायला,
हो, वरती रस्त्यावरती न्यायला, वरती रोडवर गावात न्यायला.
गावात न्यायला.
हो,
अशी कंडिशन आहे. आणि पडला सुद्धा भात रुजला, काय उपयोग त्याचा?
बरोबर. पाण्याने पूर्ण फुगलाय.
पाण्याने पूर्ण फुगला, रुजला येतो काय खाली.
मग आज ही आपण सरकारला काय सांगाल तुम्ही? लोकांची जेवढी
सरकार काय, सरकार सरकार आहे जो घाट माथ्यावरती लक्ष देतं, कोकण आपल्याकडे कुठं लक्ष देतं? हो, महाडिक येऊन गेला, त्यांनी काहीतरी फापवला आणि ते लगेच तिकडे शासनाला जाग आली.
हा हेच. हो, बरोबर.
हा, तर तुम्ही इकडे पण काहीतरी कोकणात लक्ष द्यायलाच पाहिजे ना.
कोकणात लक्ष द्यायला पाहिजे ना, इकडे कोण लक्ष देत नाही.
हा, द्यायला पाहिजे ना.
म्हणून इथले असणारे अधिकारी, शासन, प्रशासन किंवा ग्रामसेवक, तलाठी या लोकांनी सुद्धा जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
कोण तर लक्ष देत आहे?
पण आता असं वाटतं की कुठंतरी आता निघालीत लोक, यायला लागलीत खाली, चालू झालेत, सातबारे वगैरे जमा झालेत ना.
आता चालू झाली, आता सातबारे केलं ना आमच्याकडे जमा झाले, जमा झाले.
बघूया आता सातबाऱ्यावरती काय होते ते.
ते गुंट्या माघारी आहेत, ते गुंट्या माघारी काय देणार होय लोक?
तर मित्रांनो, आता आपण चिंचगरमध्ये आहोत. चिंचगरचे आपल्या दादा इकडे त्यांचं वक्तव्य मांडलं आहेत की खरोखरच इथे कोकणातले लोक, या ठिकाणी कोकणातल्या लोकांना कुठला प्रशासन वगैरे येऊन जवळून माहिती देत नाही. आणि परिस्थिती अशी आहे की विदर्भामध्ये वगैरे या ठिकाणी सगळी आत्महत्या करतात, तिकडे जेव्हा सगळे लोकांना भरपाई मिळते, पण इकडे लोकांना भरपाई मिळत नाही. शासनाने जरूर याकडे लक्ष द्यावं. कोकणातल्या असणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याकडे जरूर येऊन बघावं. आम्ही प्रत्यक्ष तुम्हाला पाहणी करून दाखवतो की अशी परिस्थिती आहे. आणि बिचाऱ्यांनी वर्षभर मेहनत करून सुद्धा घरात दाना जात नाही. इकडे माकडाचा त्रास आहे, परत डुकरांचा त्रास आहे, वरून पाण्याचा त्रास आहे. लोक आता बघताय तुम्ही चिखलात काम करतात, अशी परिस्थिती आहे. धन्यवाद दादा, माहिती दिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.
तर मित्रांनो, इकडे बघू शकता की कोकणामधली लोकांचं म्हणणं असं आहे की त्या जवळच्या लोकांना बऱ्यापैकी कुठला दिलासा मिळत नाही आणि परिस्थिती अशी आहे की कोकणामधल्या लोकांना ॲक्च्युली भरपाई मिळतच नाही बऱ्यापैकी, जेवढी पाहिजे तेवढी. विदर्भामध्ये तिकडे त्या साईडला भरपाई बऱ्यापैकी असतो. तर इकडे बघू शकता प्रत्यक्षात तुम्ही डोळ्याने बघू आपण की किती नुकसान झालं आहे. आणि भात तर एकदम असं बघा ना की घरात नेण्याची सुद्धा अवस्था नाही, अशा पद्धतीने इकडे शेतीचे नुकसान झाले. आपण जवळून बघूया जरा जाऊन. बराचसा इकडे चिखल पण आहे. तर मित्रांनो, इकडे बघू शकता की आपण बाजूच्या शेतात आलो. इकडे वहिनी भात कापते बघा. परिस्थिती बघा काय आहे. जवळ बघितलं नाही एवढे चिखलात पाय रोवतात. तर बघा, मी एवढ्या चिखलातून हा सगळा भात घरी न्यायचा आहे. वहिनी, किती दिवस झाले कापताय?
आज 4 दिवस झालं.
4 दिवस ना? अजून काय पूर्ण झालेलं नाही. 4 दिवसात बघा, हा एवढा जरासा इथून एवढी पटुकरी आहे, ही एवढीशीच पटुकरी फक्त 4 दिवसात कापतात. अशी परिस्थिती आहे. लोकांनी काय करायचं? होय ना? मग आता तुम्ही एकटीच कापताय? आणि इकडे काय दादा सुकत घालतात? तुमचा दादा कुठे वरती आहे? थांबा, आलो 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 आलो, येतो येतो दादा, आलो. जरा दहाचा भात धुवून कुठे सुकत घालतात तर बघूया जरा. मित्रांनो, तुम्ही बघा कोकणातली परिस्थिती कशी आहे. हे बघा, हा भात पण बघा ना तुम्ही, आता आता जस्ट आणलाय बघा इकडून. हा बघा, किती दिवस झाले आता हा भात आणता इकडे?
4 दिवस कापतो बघा.
होय ना, 4-5 दिवस झाले.
डुकरं आहे.
ही डुकरांचं ना? हे बघा, हे बघा, इकडे डुकरांचा त्रास आहे. हा बघा, हा संपूर्ण डुकरांनी काढलेला हे सगळं भात आहे. इकडे बघू शकता. तुमच्या तिकडे इथून पुढे आहे.
हो, इथं केवढं आहे.
हा पण संतोष आलाय काय?
मागे काय?
हा बघा, हे बघा, 4-5 दिवस याच्यात काय भात येणार आहे बघा. हा बघा, हा सगळा जिकडे तिकडे आपल्याला लावलेला आहे, पण परिस्थिती खूप बिकट आहे. आपण जरूर याकडे लक्ष द्या. हे बघा, कसा बसा कुठे कुठे भात सुकत घातलाय. शासनाने, प्रशासन मंडळाच्या जे तहसीलदार आहेत त्यांनी सुद्धा इकडे जरूर लक्ष द्या आणि कोकणातल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना चांगल्यापैकी तुम्ही प्रतिसाद देऊन चांगल्यापैकी त्यांची भरपाई नुकसान द्या, अशी या असणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांची मागणी आहे. तुम्ही इकडे बघा, हे बघा, असा भात आहे. ह्याच्यातून भात काय काढणार त्यांनी बिचाऱ्यांनी? आता ह्याच्यातले दोन दाणे काय येतील म्हणून हा एवढे खटापट त्यांचं चाललं आहे. खरं परिस्थिती बघा ना तुम्ही, जवळ आल्यावरही असं रडू येतं, डोळ्यामध्ये अश्रू येतात. पण प्रत्यक्षात या शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, काय कसं जगणार, कसं वर्षभराची ज्यांची मेहनत असते. आता भात वगैरे नाही लावला तर आपल्याला भेटणार नाही. म्हणजे पुढे अजून आहे का?
कुठे पुढे आहे? हे बघा, आता हा कुठून आणतात बघा हा भात. बघा बघा, हे अशा पाण्यातून जाऊन समोरून पुढून जाऊन घेऊन येतात भात. अरे बापरे. चला आपण त्यांच्याबरोबर जाऊया थोडं. एवढा लांबून प्रवास आहे त्यांचा. हे बघा, इकडे पण बरीच माणसं आहेत. अरे बापरे, जिकडे तिकडेच काम चालू आहे ना.
हे पाणी पावतात हा बघा सगळं.
हो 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 हो. तर मित्रांनो बघा, आपण त्यांच्या शेताच्या बांधावरती आलो आहे आणि खरोखर परिस्थिती खूप बेकार आहे. बघा पाणी बघा कसं वाहते, पाणी बाहेर जाण्यासाठी सुद्धा पाट काढलाय त्यांनी. हे बघा, चला आपण बघूया, जवळून बघूया. बघा इथे एक पाण्याचा थेंब सुद्धा नव्हता, पण या ठिकाणी आता पूर्णतः असं बघा ना, पाटच बघा त्यांनी काढलाय. साईडने पाणी जाण्यासाठी पाट काढलाय. हे बघा, ह्या साईडने पाट काढलाय आणि तिकडे टेबलावरती भात ठेवलाय कुठे वाळत घालायसाठी.
ते बघा धुवून टेबलावर ठेवला.
हा बघा इकडून पाणी आहे. हा बघा, हा बघा, हा पाय हे अशी परिस्थिती आहे बघा. सकाळी आम्ही सुद्धा अशाच पद्धतीने भात कापून आलो इकडे मी आणि ह्यानी सुद्धा बघा इकडे पण अशीच परिस्थिती आहे. तुम्ही बघाल ना, जवळ आपण जाऊया, कारण मी पण शेतकरीच आहे. हे बघा असा हा पाट काढला बघा कसा. बघा त्यांची बघा कुठंतरी दोन दाणं घरीच जातील अशी त्यांची आशा आहे, तरी पण ते मेहनत करतात. हे बघा बाई, हो बरे आहो ना, बाई बरे आहो ना. हे बघा, हो हे बघा, हे असं भात कापतात बघा जवळ. आता एवढ्या चिखलातून हा काय थोडाफार येईल घरी त्यांच्या, तो त्यांचा नशीब समजायचा. आता देवाने कृपा करावी आणि संपूर्ण जवळ 4-5 दिवस पाऊस नाही पडला तर बरा आहे. हे बघा संपूर्ण शेती अजून कापायची बाकी आहे.
हो. हो कापायचं.
आता ही कधी घरी जाईल, जेव्हा पाऊस कमी म्हणजे पाणी कमी होईल, सुकली पाहिजे जमीन. हे सुकत घालायला सुद्धा आजूबाजूला जागा नाही. काय आता काय म्हणताय, बरोबर ना?
बरोबर, मग सुकत घालायला पण जागा नाही आमच्याकडे.
हो, आता हा सगळा उपसून जो तिकडं न्यायचा, म्हणजे जो 4 दिवसाचा जो काम आहे ना, तर साधारण तिथं 8 ते 10 दिवस जातात.
दुसऱ्यांच्या शेतामध्ये न्यायचं आहे.
मग माणसांनी करायचं काय?
नक्कीच तेवढे दिवस जाणार.
त्यांची मेहनतसुद्धा उभी राहणार नाही. तरी पण आता हा जो लावलेला आहे भात, त्यांचा जीव जळतो आहे, पण हा भात घरी कसा जाईल त्यांची आतुरता आहे आणि घरात जाऊन दोन दाणे तरी आपल्या पदरात पडतील अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु हा जो खराब झाला भात त्याची तरी शासनाने नुकसान द्यावी अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो, प्रार्थना करतो. आणि असणाऱ्या सगळ्या कोकणातील रहिवासी लोकांना दिलासा देण्यासाठी तुम्ही जरूर या ठिकाणी पाहणी करा आणि शेतकऱ्यांना चांगल्यात चांगला मदत होईल अशी अपेक्षा करतो मी. आणि ह्या शेतकऱ्यांना चांगला कुठेतरी दोन पैसे मिळतील.
ते इथं नाही बांधायला.
यांची वर्षाची मेहनत आहे जी संपूर्ण जगाला ज्या दोन घास खायला मिळतात, परंतु ह्यांना इथे दोन घास कमी मिळतात असताना सुद्धा ही मेहनत करतात.
ते मी इथं आणते.
तुम्ही बघा, बघा हा पाट आहे, पाटातून पाणी जातोय तिकडे खाली आणि इकडे जागाच नाही म्हणून ते आता बघा धुत आहेत. बघा अक्षरशः भात धुत आहेत बघा.
तुमच्या अंगावर चिकल.
असू दे. हा हॅलो, अरे संतोष बाबर आहे ना? हो, हे बघा अशी परिस्थिती आहे. बघा भात धुत आहे तिकडे. दादा या ना इकडे.
दादा.
हो, आमच्या सासूबाईचा सगळा गेला ना, खराब झाला, उचलायची लायकीच नाही.
हा.
हो हो, अजिबात नाही. सगळा दुकान होता आलेला चांगला, पण दुकान तुडवलं.
हा, डुकराने.
हे बघा इकडे बघू शकता की भात धुवून हा इकडे घेत आहेत, कारण चिखलान पूर्ण माखलेला आहे. हे बघा प्रत्यक्षात तुम्ही बघा, हे अशा परिस्थिती अवस्था आहे. इकडे बघू शकता तुम्ही आजीबा इकडे धुते भात वगैरे. आणि इकडे हे दादा इथून भात धुतलेला आहे, तो बांधून जवळजवळ 10 ते 15 मिनिटं लागतात त्या अंतरावर हा भात सुकवायला जागा, म्हणजे रोडवरती, कारण इकडे आजूबाजूला संपूर्ण चौबाजूला पाणी आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे हे आजीबाई इकडे भात धुते, इकडे भात कापून इकडे धुवायचा, धुवून त्याच्यानंतर बांधणार, त्याच्यानंतर 10 ते 15 मिनिटं लागतात वरती जायला रोडवरती, कारण इकडे चौबाजूला जिकडे शेती दिसते संपूर्ण पाण्यामध्ये आहे, कारण तिथे सुकवायला जागाच नाही. मग हे काय करायचं, मग हे जर का भात सुकवल्याशिवाय घरात नेऊच शकत नाही आणि सुकलाच पाहिजे, कारण त्यासाठी 2-3 दिवस जर पाऊस थांबला तर या भात सुकायला साधारणतः 2 दिवस जातात. 2 दिवसांनी हा भात सुकल्यानंतर तो उचलणार, मग तो घरी नेणार. ते बघा इकडे प्रत्यक्षात धुते आहे, ते बघा बघा भात धुवून घरी नेणार, म्हणजे किती मेहनत करावी लागते लोकांना. अक्षरशः डोळ्यात आसू येतात आपल्या की हा भात घरी कधी जाईल, एवढी मेहनत आहे, वर्ष भराची मेहनत पूर्ण वाया जाईल अशी त्यांची अपेक्षा आहे. परंतु आज त्यांचा जीव राहत नाही म्हणून ते बघा भात वगैरे धुवून वगैरे सगळे भारे बांधणार आणि घरी घेऊन जाणार अशी परिस्थिती.
या
चला तर मित्रांनो या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि कोकणातल्या असणाऱ्या लोकांचा कुठेतरी दिलासा मिळण्यासाठी शासनाने 2 पैशाची जरा त्यांची भरपाई आहे ती जरा भरून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
टाकलेला आहे खाली. हा. वरून द्या.
चला हे बघा ही इथे मांडणी आहे, टेबल आहे इकडे, ह्या टेबलावरती भात ठेवला आहे आणि मग तो धुवून वगैरे घेणार आणि हा आता सुकवायला नेणार. हा इकडे पाट आहे, सुकवायला नेणार हा भात.
नाही आता.
चला आता जिथून आणलाय ना तिकडे सुकत घातलाय, तर जवळजवळ 10-15 मिनिटं लागतात जायला. आता हा एवढासा घेऊन जाणार तिकडे. आता इथलं आईने धुवून ठेवलाय, तर आपण आता चला तिकडे जाऊया परत. ह्या अशा पाटात जातोय आपण. तर बघा मित्रांनो, खरंच हे सगळं आयुष्यात, माझ्याच आयुष्यात मी पहिल्यांदाच बघतोय एवढी परिस्थिती. कोकणामधल्या लोकांची अवस्था अशी झाली आहे की भात घरात पिकाला घरात न्यायला आला, पीक चांगला आला, जोमाने पीक आला होता, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. लोकांची मेहनत बरोबर होती, परंतु पावसाने थैमान घालून ह्या शेतकऱ्यांच्या जीवावर उठला आहे पाऊस. आणि आता तर जीवावर उठला तर उठला, गेला आहे 2 दिवस, पण संपूर्ण शेती ओली जित्त करून ठेवली आहे, चिखलाने माखलेली आहे. हा आता भात सगळा बाहेर घेऊन येणार. चला, इकडे बाहेर सुकवायला जागा आहे बऱ्याचपैकी अंतरावर, तिकडे जाऊन सुकवणार, कारण सगळीकडे पाणीच पाणी आहे, त्याच्यामुळं त्यांना आता पर्याय नाही आहे. आता बघा, एवढासा एक ओझा नेऊन 10-15 मिनटं अंतरावर नेऊन सुकत घालणार, परत येणार. असे जवळजवळ त्यांचे 4-5 दिवस एवढ्याच गेले, अजून बरेचसे दिवस जातील. तर किती दिवस जातात माहीत नाही, पण तो आता जीव राहत नाही म्हणून आपला करायलाच पाहिजे, म्हणून ही अशी अवस्था आहे. तर बघा, खरंच शेतकऱ्यांना सगळ्यांनी सहकार्य करा, व्हिडिओ बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोचवा, संपूर्ण शासनाच्या सरकारपर्यंत व्हिडिओ गेली पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही सर्वांना पोचवायचा प्रयत्न करा. बाकी इतर व्हिडिओना आपण सपोर्ट नाही करत, करा नका करू त्याचा प्रश्न नाही, परंतु शेतकऱ्यांचा ह्या व्हिडिओ आहे ही सगळ्यांपर्यंत पोचवा. आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे, त्यांची मेहनत कुठेतरी फळाला लागू दे. जी नुकसान झाले आहे ती नुकसान भरपाई मिळावी ह्यासाठी सर्व लोकांचं म्हणणं आहे. आणि कोकणातल्या शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या तुम्ही नक्कीच पूर्ण कराव्या अशी मी शासनाला विनंती करतो. खरं तर हात जोडून विनंती करीन की तुम्ही जरूर या लोकांच्या ज्या काही नुकसान झाले पावसामुळे, डुकरांमुळे, तर तुम्ही त्यांना थोडासा का ना होईना दिलासा द्या अशी मी विनंती करतो. चला तर मित्रांनो, आपण अशाच नवीन व्हिडिओ भेटूया, शेतकऱ्यांच्याच व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या, जिथे असाल तिथून आमच्या ह्या शेतकऱ्यांना सहकार्य करा. धन्यवाद.